काँग्रेसचा आणि भाजपाची वा पायाखालची वाळे वाळू सरकलेली आहे. भाजप हा पक्ष आहे. मी ती तेहतीस वर्ष भाजपाचं काम केलेलं आहे.
पण आम्हा आम्हाला त्या बायांना दोष नाही द्यायचं. म्हणजे इथे ही हुकुमशाही, लोकशाहीची हत्या आहे.
सर, माझं नाव ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील. मी दोन हजार बारापासून माझं कृष्णा मॅरेज हॉल चालवतो आहे. माझ्या हॉलमध्ये मी आणि माझी तीन मुलं जे ॲडव्होकेट आहेत ते सुद्धा संचालक आहेत. माझी धर्मपत्नी करुणा रसाल पाटील ती संचालक आहे. माझ्या हॉलमध्ये वर्षभरामध्ये अडीचशे ते तीनशे लग्न लागतात. या लग्नाची मी फी नॉमिनल लोकांना परवडेल अशी घेतो. आणि Ambernath शहरामध्ये चांगले चांगले हॉटेल नसल्यामुळे काही नागरिकांना बाहेरून जे येतात त्यांना मी झोपण्याची सुद्धा व्यवस्था करतो. कालच काँग्रेस आणि भाजप यांची साटेलोटे करून माझ्या कृष्णा मॅरेज हॉलमध्ये मुस्लिम जमातचा लग्न आणि ओलिमा होता. त्या ओलिमामध्ये या लोकांनी असं दा दर्शवलं की मुस्लिम समाज हा दहशतवादी आहे, मुस्लिम समाज हा बांगलादेशी आहे, असं कुठलाही पुरावा नसताना सुद्धा त्यांनी आरोप केले आणि कृष्णा मॅरेज हॉलचं त्यांनी बदनामी परत बातमी छापली. मी ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील, मी त्यांना कायदेशीर नोटीस तर धाडणारच आहे, परंतु या कृष्णा मॅरेज हॉलमध्ये माझ्या नागरिकांचे ज वीस तारखेला तीन लग्न होते. त्याच्यामध्ये समिता हाजी शेख, अखिल खान आणि डी एच गुप्ता ते दोन मॉर्निंगला होते आणि एक इव्हनिंगला होता. असं असताना ते लोकांनी माझ्याशी अगोदरच बोलले होते की आमच्या काही गेस्ट लोकांना आम्हाला झोपायला व्यवस्था करा. आम्ही त्यांना व्यवस्था केली होती आणि ती करतोच आम्ही. पण याच्यामध्ये कुठलेही तथ्य नसताना सुद्धा काँग्रेस आणि भाजपनी साटेलोटे करून आणि शिवसेना पक्षाला कसं बदनाम करायला लागेल, कारण मी भाषणामध्ये आत्तापर्यंत सर्व भाषणामध्ये मी हेच बोललो आहे की कृष्णा मॅरेज हॉल तुमच्यासाठी पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये भेटेल. आणि मी नुसतं बोलत नाही, मी अशी पावतीसुद्धा त्यांना दिलेली लोकांना पन्नास टक्के डिस्काउंट. आणि यांच्या काँग्रेसचा आणि भाजपाची वा पायाखालची वाळे वाळू सरकलेली आहे. आमचे माननीय मनीषाताई अरविंद वाळेकर नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ते जिंकून येतीलच. आणि करुणा रसाल पाटील जे मागच्या दोन हजार पंधराला Ambernath शहरामधून तेराशे चौवेचाळीस मतं घेऊन ती विजयी झाली होती, सगळ्यात जास्त मतं घेऊन. तसंच माझा मुलगा ॲडव्होकेट रोहन रसाल पाटील हा सुद्धा या पॅनलमध्ये जिंकणार. आणि हे त्याची कणकून लागलेल्यामुळे तो गुंडगिरी प्रवृत्तीचा माणूस भूमाफिया प्रदीप पाटील हा इथे उतरलेला आहे. भूमाफिया म्हणजे त्यांनी जेवढी पण जमीन या कोस कुंडोलीमध्ये त्यांनी केली घेतलेली आहे, या आमच्या गरीब शेतकरी कष्टाळू आणि कष्टकरी ज्या लोकांची घेतलेली आहे आणि त्याला अख्खा कोसगाव आमचा विरोध करत आहे आणि हे मतदानामध्ये दिसून येईल त्याला.
दादागिरीच्या जोरावरती गेली तीस वर्ष तुम्ही सत्ता या ठिकाणी भोगत आहात असा देखील आरोप अ, भाजपने केला.
असा आरोप
भाजप हा पक्ष आहे. मी ती तेहतीस वर्ष भाजपाचं काम केलेलं आहे. मी शहर अध्यक्ष दोनदा स अंबरनाथ शहर सरचिटणीस, एकदा जिल्हा सरचिटणीस होतून काम केलेलं आहे. मी पक्ष वाढवलेला आहे, आमचा हाडाचा कार्यकर्ता आहे मी, पण पक्ष असल्यामुळे कोणत्या कार्यकर्त्याला ते ते कधी मदत करत नाहीत. आत्ताच आमच्या पॅनल क्रमांक दोनमध्ये मुज्जू शेख आणि फैजान खान यांच्या यांना यांनी मारझोड केली या प्रदीप पाटीलनी, अजून गुन्हा दाखल केला नाही. म्हणजे हा भाजप काय करतो आणि तोच गुलाब करून दिले काँग्रेसशी हात मिळून त्या प्रदीप पाटलाला साथ देतो. थू थू, तुला काय तुझी इज्जत आहे त्या अंबरनाथ शहरामध्ये. जलगाव कांड जो घडला तो अंबरनाथ शहरामध्ये जलगाव कांड न घडता इथे अंबरनाथ शहरामध्ये घडला असता आणि या भाजपाचा जो नेता आहे तो इथे अडकला असता. याचा साक्षी मी स्वतः स्वतः गवाह आहे. इथे.
दोनशे आठ तर ह्या डिटेक्ट झालेल्या महिला आहेत, पण माझ्याकडे अशी माहिती सुमारे दोन हजार महिला अंबरनाथमध्ये बोगस वोटिंगसाठी आणलेल्या आहेत आणि मुंब्रा, भिवंडी, मालेगावपासून या महिला आणलेल्या आहेत आणि अशा महिलांचा वापर बोगस मतदानासाठी केला जातो. हे तपासामध्ये सुद्धा निष्पन्न होईल आणि ज्यांनी कोणी आणले त्याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही मोठं आंदोलन अंबरनाथमध्ये करू.
कोण कोण करतोय हा, कोणावर थेट आरोप आहे तुमच्या?
हा तपासाचा भाग आहे, पोलीस हे निष्पन्न करतील. पोलिसांवर आमचा खूप दांडगा विश्वास आहे. आमची माहिती अशी, आमचं मत असं आहे की पोलीस कधीही चुकीचे काही करत नाहीत आणि चुकीचं कुठल्याही प्रकारे चुकीचं असं कुठल्या माणसाला अडकवण्याचा प्रयत्न कर करत नाही. त्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते आम्ही मान्य करू.
हे कुठे सा कुठे होते हे लोक?
सर
एक कृष्णा मॅरेज हॉल पश्चिमेला चिंचपाडा आणि गोसगावच्या दरम्यान.
सर पॅनल क्रमांक अठ्ठावीसमध्ये तुमच्या कार्यकर्त्यावर देखील पैसे वाटपचा आरोप राष्ट्रवादीच्या लोकांनी केला तुमच्या.
नाही, आरोप करणं वेगळी गोष्ट आहे. आता माझ्या खिशात समजा लाख रुपये आहेत तर मी काय वाटत सुटतो का? आरोप करणं तर हा वेगळा विषय झाला. आरोप कोणी कोणावर करतं, पण ते बिनबुडाचे आरोप करणं ह्यांची खानदानी सवय आहे. यांना ती लागलेली सवय काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. पण तुम्ही डिटेक्ट करा, त्याच्यामध्ये तपास बघा. आता माझ्याकडे पैसे खिशात पैसे म्हणून का मी काय पैसे वाटत सुटलो का?
काय मतदानाचा काय कौल आहे?
मतदानाचा कौल माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. भारतीय जनता पक्ष ह्यावेळेस नगरपालिकेमध्ये बघा त्यांचा झेंडा कसा आमचा भडको फडकतो हे आता उद्याच समजेल आपल्याला.
हे आता जे बोलतायत यांच्या हॉलमध्ये पकडलेलं आहे. हे शिवसेनेच्या जो उमेदवार आहे त्यांच्या हॉलमध्ये हे हे पकडलेले आहेत. तिथे भाजपाही आली, आता त्यांच्या विरोधात आणि आमच्या विरोधात, पण दोघांनी मिळून रात्र जागवली. आणि ह्या अशा प्रत्येक ठिकाणी दोनशे ते तीनशे बाया त्यांनी आणलेल्या होत्या आणि काही ठिकाणी ज्या पळाल्या, ज्या नाळिंबीच्या गेस्ट हाऊसला होत्या त्या पळाल्या आणि या हातात लागल्या. या जवळजवळ मला तो अडीचशे महिला होत्या, बाकी पळून गेल्या. आणि आज हे म्हणतात जर त्या भिवंडी मुंब्र्याच्या बाया यांच्या हॉलमध्ये काय करतात, लग्न कार्य नाही, त्यांच्याकडे I D नाही, काही नाही, मग त्या कबूल करतात का आम्ही मतदानाला आलो. पण इथे हे आता ढोंग आणतायत, आता पकडलं गेलं, आज यांचं षडयंत्र पकडलं गेलं, नाहीतर त्या प्रत्येक बाईला पाच मतदान मतदान करायचं त्यांनी I D बनवलेले होते. प्रत्येक बाईला पाच मतदान करणार होते, म्हणजे पाच वार्डांची हे वाट लावणार होते. मग चारा पंचे वीस म्हणजे दोन हजार मतदान या बाया करणार होत्या. हे आम्ही सगळं त्यांच्याकडून ऐकून घेतलं, पण आम्हा आम्हाला त्या बायांना दोष नाही द्यायचं. म्हणजे इथे ही हुकुमशाही, लोकशाहीची हत्या आहे, ही लोकशाहीची सरासर हत्या आहे. आणि आता हे जे आरोप करतायत आमच्यावर, मिल मिली भगत, मिली भगत नाही, यांची यांची मिली मिली पकडली आम्ही. आणि आज ते रस्त्यावर म्हणजे आता नग्न झाले ते. आता यांना मतदार राजा यांना माफ नाही करणार. आज ते किती बोलले मला सांगा, दोनशे ते चारशे बाया इथून आणल्या, त्या रात्रीच्या आणल्या बारा वाजता, आणि पोलिसांनी रेड केली, आम्ही रेड केली, पकडले गेलं, भाजपावाले आले, इतरही पक्षवाले आले गेले, पण हे शिवसेनेने आणले ते कबूल केल्या. आता कोणाला आम्हाला पुरावा द्यायची काय गरज नाही. जर तिकडच्या बाया इकडे आल्या कशा, हे तर सोपं गणित आहे, पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा प्रश्न येतो आणि त्यांनी ते बघा, ही लोकशाहीची हत्या आहे. मग ही नावं एवढी घुसवली कोणी याद्यांमध्ये, याची पण चौकशी झाली पाहिजे आणि त्या बायांचं आयडेंटिटी करून ही नावंही वगळली पाहिजे.
आमचा मॅरेज ब्युरो हॉल आहे, आमच्याकडे बुकिंग त्या सर्व अ, बायकांची होती, लग्नाची बुकिंग होती, असा देखील दावा त्यांनी केलेला आहे.
मी काय म्हणतो, त्या बाया आता पोलीस स्टेशनला आहेत ना, लग्नासाठी वधूवराचं नाव सांगावं, वधू त्यांची पत्रिका दाखवावी, त्यांच्या घरी झालेला कार्यक्रम दाखवावा, त्याचे इन्व्हेस्टिगेशन हा पोलिसांचा मामला आहे, पोलीस खात्याचं कार्य आहे, ते करतील. पण बारा वाजता सहा बस भरून उतरतात आणि त्यांच्याकडे काहीच नाही आहे, तिकडे लाईट नाही आहे, का डेकोरेशन नाही आहे, काही नाही आहे. पोलिसांनी मग अंधारात झोपल्या कशा?
पुढील पाठपुरावा काय करणार तुम्ही?
आता आम्ही ही जी नावं आहेत ही डिटेक्ट करायला लावणार आणि शक्यतो आम्ही यांच्यावर कारवाई, देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे या कृष्णा मॅरेज हॉलवाल्याचा, देशद्रोहाचा आणि देशद्रोहाचा गुन्हा केलेला आहे, खोटी नावं याद्यांमध्ये टाकून आणि भिवंडीवरून महिला आणलेल्या आहेत, म्हणजे हा देशद्रोहाचा गुन्हा आहे यांच्यावर दाखल झाला पाहिजे. आम्ही आता पोलिसांकडून कुठली भूमिका बजावली जाते याची वाट पाहतोय, त्यानंतर आम्ही आमचा पुढचा मार्ग सांगू. Thank you.